आईला रे, खासच होय.
मी खूप वेळा आली आहे सगुणा बागला, तुम्हाला भेटली पण आहे.
नमस्कार. काय म्हणता?
हो, अजून पण म्हणजे आपले पेज फॉलो करते, पाहते तुम्ही काय पोस्ट करता.
अरे वा, It's so nice. ढोलताशा पथक वगैरे आणले काय?
बघा.
<laughs> Hotel आबा बर्लिन म्हणून आहे. इथे महाराष्ट्राने खूप छान संध्याकाळची पार्टी ठेवलेली आहे. मराठी हा माणूस त्यांना विचारतोय महाराष्ट्र कुठे आहे, म्हणजे फारच कसं तरी वाटतंय मला आता, पण ठीक आहे. <laughs> आणि ह्या ज्या मॅडम आहेत त्यांचं नाव कॅरन मॅडम. हाय. त्यांनी महाराष्ट्र टुरिझम बरोबर त्या सगळं मॅनेज करतायत, प्रायव्हेट एजन्सी आहे. Thank you, thank you for arranging everything. Thank you.
मी सगुणाबाग आला.
आईला रे, खासच होय.
मी खूप वेळा आली आहे सगुणाबागला, तुम्हाला भेटली पण आहे.
नमस्कार. काय म्हणता?
हो.
खरं कधी
अं, म्हणजे झाले दोन तीन वर्ष.
तुमचा व्हिडिओ काढला चालेल ना? चालेल, ओके. हां,
काही प्रॉब्लेम नाही आहे. तर सगुणाबागला आम्ही आम- म्हणजे मी जिथे काम करत होती तिथे टीचरशिप मी घेऊन आलेलो आम्ही खूप मोठी.
ओके.
नंतर फॅमिलीसोबत आली.
मग आता तुम्ही कुठे राहता?
आता मी बर्लिनला असते.
बर्लिनला असता? अरे वा वा वा, छान.
अजून पण म्हणजे आपले पेज फॉलो करते, पाहते तुम्ही काय पोस्ट करता.
अरे वा, it's so nice. हे मी पोस्ट करणार आहे तुम्हाला, चालेल ना?
आणि मी जेव्हा आलेली, चालेल, हरकत नाही. जेव्हा मी आलेली त्यापासून आत्ता तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करताय.
ओके. <laughs> या आता परत.
नक्की नक्की, जेव्हा येऊ तेव्हा.
तेच माझे खूप प्रयत्न आहेत बर्लिन की मध्ये येऊन हे करण्याचे काहीतरी नवीन. सो बघू कसं काय होतं.
चालेल.
Thank you so much. Thank you.
मी पाहिलं म्हणून तुम्हाला भेटलं.
नाही, खूप खूप so nice of you. Thank you. फार बरं वाटलं तुम्हाला भेटून. कोणतरी ओळखीचं मिळालं एवढ्या लांब येऊन. वा, खलास, कोणतरी ओळखीचं पण मिळालेत आपल्याला. आणि इकडे आता बरेचसे गोरे लोक येत आहेत. आम्ही आतमध्ये जाऊन बघतो काय करायचं ते.
मल्हार कॅप.
हां, येस येस, thank you.
हो, चांगली होती.
Malhar cap नव्हती ती, ती कोळी कोळीवाडा. हां, येस येस येस. टोपी आवडली लोकांना. मल्हार कॅप का म्हणत होते मला माहीत नाही, पण ठीक आहे. नमस्कार नमस्कार. वा वा, महाराष्ट्राचं इव्हेंट आणि बघा सगळे छान दिसतंय एकदम, फारच छान दिसतंय. तुम्ही सगळे तुम्ही सगळे बर्लिनमधले राहणारे आहात का? अरे वा वा वा, छान, मस्त. धन्यवाद तुम्ही एवढे तयार होऊन आलात आहे मदतीला. Thank you.
अजून पण आहे, तुम्हाला सरप्राईज आहे.
अरे वा, काय ढोलताशा पथक वगैरे आणले काय?
बघा.
<laughs> छान, thank you. आपलं नाव?
सागर पाटील.
सागर पाटील. अरे वा वा, छान, मस्त. चंदन भडसावळे. Thank you. <laughs> भेटतो. सो अभि मी आता आभा इंटरनॅशनलच्या हे त्यांचं बँकेट हॉल आहे. सगळे हे जे ट्रॅव्हल एजंट्स आहेत, गोरी लोकं, ते सगळे आलेले आहेत. त्यांच्यासाठी ऑफकोर्स इथे ह्या सगळ्या आपल्या सुंदर सुंदर या महाराष्ट्रातल्या आलेल्या आहेत. नमस्कार. <laughs> सगळ्या मराठी आहेत, हे बघून फारच बरं वाटलं. आणि हे त्यांनी सगळीकडे जेवणाची सोय वगैरे केली, नाश्त्याची सोय केली आहे. इथे पाणी आहे, पाणी आहे का दारू आहे माहीत नाही, दा पाणी आहे, कॉफी आहे, फळं आहेत, केक वगैरे ठेवले आहेत. एकंदरीत महाराष्ट्र मंडळाने भरपूर खर्च केला आहे आणि महाराष्ट्र मंडळ त्यांना मदत करत आहे ही सगळी मराठी माणसं पुरवायला.
Hello, guten Tag. <laughs> Trying to speak a little bit of German. <laughs> I am doing agrotourism. I myself am a farmer, and uh, we are the pioneers in the concept of agrotourism. We have started this concept in nineteen eighty-five, so we are in this business since last forty years. Currently, we have about thousand guests who visit us per week. Mostly these are all domestic tourists, and we want to travel, we want to have more of international tourists, which we don't have as of now. But I am coming here for the first time because I have a complete faith in my current government and the organizations that are behind it, that we, uh, you know, we now have a really good infrastructure so that tourists can come to us very easily. Though we are located in the rural part of India, and I'm sure India is much more than, you know, just Taj Mahal, Red Fort, and any other more such destinations. Real India lies in the rural part of India. And we are rural part of India. We are soul of the actual India. And I myself am a farmer. So, uh, these are the different things that we have. These are the different things that we do. We are a fifty-five acres farm. We are a team of two hundred people over there. And you can see a rich culture of India if you ever visit our place. I really hope you all do it sometime. Um, and, uh, we see you in India sometimes. If anybody has any questions regarding the farm tourism or anything else, I'll be very happy to answer.
ते इव्हेंट झाल्यानंतर छान असं डिनर ठेवलेलं आहे महाराष्ट्र टुरिझमने. खरंच कडक काम करते राव महाराष्ट्र टुरिझमवाले. भाज्या वगैरे आहेत, भारतीय खाणं ठेवलेलं आहे, असं सगळं आहे.